मित्रांनो, कुंभ राशीसाठी कसा असेल होळीचा सण आणि होळी नंतरचे दिवस? कुंभ राशीच्या लोकांसोबत कोणत्या गोष्टी होतील, कोणत्या गोष्टी नाही होणार, काय करावे आणि त्यांनी काय नाही करावे याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, राशी भविष्यानुसार कुंभ राशीसाठी होळीचा हा आठवडा कमालीचा असणार आहे. हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही, आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावं लागेल, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कुंभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. मित्रांनो, तुमच्या नात्याला महत्त्व द्या आणि तुमच्या प्रियकराचे लाडही करा. तुम्ही रोमॅन्टिक व्हॅकेशन किंवा प्रियकराला सरप्राईज गिफ्टची योजना करू शकता. तुम्ही तुमच्या प्रियकराची ओळख पालकांशी करून देऊ शकता, जेणेकरून नात्याला त्यांची मान्यता मिळेल. काही कुंभ राशीच्या लोकांच्या त्यांचं नातं टॉक्सिक बनताना त्यांना दिसेल आणि त्यातून बाहेर पडण्याचा विचारही ते करतील. आठवड्याच्या पहिल्या भागात एक स्पेशल व्यक्ती अविवाहित महिलांच्या जीवनात प्रवेश करेल. कामावर नवीन असाइनमेंट घेताना काळजी घ्या. तुम्हाला ध्येय साध्य करणं खूप कठीण वाटेल आणि ते साध्य करण्यासाठी तुम्हाला अधिक कष्ट करावे लागतील. तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी मिळतील. व्यावसायिक त्यांच्या संवाद कौशल्याने ग्राहकांना प्रभावित करू शकतात. व्यवसायाच्या विकासात गुंतलेल्या नवीन धोरणं आखावी लागतील. कलाकार, संगीतकार, लेखक आणि कॉपीरायटर यांना त्यांचे कौशल्य सिद्ध करण्याची संधी मिळेल. व्यावसायिकांना फायदा होईल. येत्या 7 दिवसात तुम्हाला अनेक स्रोतांकडून पैसे मिळतील. तुमची अनेक प्रलंबित उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तुम्ही तयार असाल. तुम्ही नवीन मालमत्ता किंवा वाहन खरेदी करू शकतात. काही कुंभ राशीच्या महिलांना कौटुंबिक संपत्ती मिळू शकते, तर वृद्ध लोक पैसे मुलांमध्ये विभागण्याचा विचार करू शकतात. बँकेचे कर्ज मंजूर होईल. जे लोक शेअर बाजार आणि व्यवसायात गुंतवणूक करण्यास इच्छुक आहेत ते त्यांचं नशीब आजमावू शकतात, कारण त्यांना भविष्यात चांगला परतावा मिळू शकतो. सुदैवाने या आठवड्यात तुम्ही निरोगी राहाल. महिलांना सर्व आजारापासून आराम मिळेल. तुम्हाला तुमच्या खाण्याच्या सवयींची काळजी घ्यावी लागेल. किरकोळ संसर्ग होऊ शकतात, परंतु तुमच्या सामान्य जीवनावर त्याचा फारसा परिणाम होणार नाही. हे होते कुंभ राशीचे होळीचे आणि होळीनंतरचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.